नमस्कार मित्रांनो, त्याच लोकांचे मन दुखावतं जे कायम दुसऱ्यांचं मन खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. शर्यत गाड्यांची असो किंवा आयुष्याची, तोच जिंकतो जो वेळेवर घेर बदलतो. नाती भावनांनी शिवली तर तुटत नाहीत, पण स्वार्थाने शिवले तर तुटतात आणि स्वार्थाने शिवले तर टिकत नाहीत. आपली काही नाती फक्त ऑनलाईन असतात आणि काही नाती असून पण नसल्यासारखी असतात आणि काही नाती ऑफलाईन असून पण साथ देतात. ज्याला नजर समजते त्यालाच मित्र माना, नाहीतर चेहरा तर दुश्मन पण रोज पाहतात. नात्यात खोडकरपणा असेल तर नातं मजबूत होतं आणि साजिश असेल तर ते नातं तुटतं. झाड असो नाहीतर विचार, वाढ तेच घेतं ज्याला आपण रोज पाणी देतो. स्त्री मजबूर होते अशा पुरुषावर प्रेम करायला ज्या पुरुषात हे दोन गुण असतात. एक, त्याचा इन्कम जास्त असेल तर आणि दुसरं, ज्याच्याजवळ तिच्यासाठी वेळ असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.